हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्तच असाल आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा, सुखाचा जावो हीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला. तर आता रक्षाबंधन जवळच आलेलं आहे आणि सगळ्याच माहेरवाशिनी आपल्या भाऊरायाला राखी बांधण्यासाठी सगळेच माहेरी निघालेले आहेत किंवा ज्यांचे भाऊ गावात आहेत, आसपास आहेत, तर ज्याच्या त्याच्या सोयीनुसार जो तो रक्षाबंधन करत असतो. तसंच मी सुद्धा रक्षाबंधनासाठी माहेरी आलेली आहे आणि माहेरी आता रक्षाबंधनासाठी आणि प्लस अजून एक काम होतं, ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल, तर त्यासाठी आलेली आहे. आणि इथे दादाला रक्षाबंधनाचं प्रोग्राम सुरू झालेला आहे, तर दादाला राखी बांधण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर दादाला जायचं होतं बाहेर गावी, त्यामुळे आम्ही 2 दिवस आधीच रक्षाबंधनाचा कार्यक्रम करून घेत आहोत, कारण दादा येणार की नाही हे कन्फर्म नव्हतं रक्षाबंधनाच्या दिवशी. त्यामुळे मी, छकू आणि मोनाने दादाला राखी बांधून घेतलेली आहे आजच्या दिवशीच आणि दादाची सुद्धा राखी बांधून झाली. तर आता इथे कविश बसलेला आहे रक्षाबंधनासाठी. तर कविशला पाहिजे होती दुसरी कार्टूनची राखी, पण मी आणायचं नेमकं विसरले होते, तर त्यामुळे त्याला साधीच राखी बांधली. आणि इथे सगळे आत्तूंकडून कविशसुद्धा छान असं ओवाळून घेत आहे, राखी बांधून घेत आहे. आणि मुलांना खूप एक्साइटमेंट असते रक्षाबंधनाची, कारण हातभर राख्या जर बांधल्या गेल्या हाताला तर त्यांना खूप आनंद होतो. आणि आपण लहान होतो तेव्हा आपल्या स्कूलमध्ये सुद्धा मुलांची कॉम्पिटिशन असायची की कोणाच्या हाताला किती जास्त राख्या ही अशी.
माझी तू साईडला.
तर तसंच आमच्याकडे पण असतं आणि कविश आणि आरोजसुद्धा तसंच आहे. तर इथे आता आम्ही जात आहोत धुळ्याला. तर धुळ्याला जात आहोत नेमकं कशासाठी हे तुम्हाला येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल. आणि आम्ही रक्षाबंधनसुद्धा धुळ्यालाच करणार आहोत. तर धुळ्याला आम्ही सगळेच जमणार आहोत, फक्त सोनल आणि नक्षत्राच नसणार आहे. तर इथे आलेलो आहोत धुळ्याला माधवी आंटीकडे.
तो पण राहू दिला असता तरी चाललं असतं.
तर माधवी आंटी म्हणजे माझी 3 नंबरची आंटी.
हा, काही नाही, एवढंच पोरगीला रडू.
आंटी धुळ्याला असतात आणि इथे कारवी आलेली आहे.
छान होता तो पण.
रक्षाबंधन सुरू आहे.
चांगला नाही असं.
आता मी बाई, आता नाही बाई. बघा, आता आमच्या या जिल्ह्या पिल्ल्यांचा रक्षाबंधनाचा प्रोग्राम सुरू झालेला आहे आणि कारवी किती छान असं तिच्या भावाला औक्षण करत आहे, छान अशा अक्षता टाकत आहे. तर तिची मम्मी मोना सगळं तिला छान असं सांगते आणि सेम तसंच मम्मी जसं सांगते तसं ती करते. तर खूप छान वाटतं जेव्हा असं लहान मुलांचं रक्षाबंधन किंवा त्यांना त्यांच्या मस्ती पाहिली तर आपल्यासुद्धा लहानपणाच्या आठवणी ताज्या होतात. आणि आपल्या वेळेस किती छान मज्जा होती ना, ती मस्त मोठी राखी मिळायची स्पंजवाली आणि तिला छान असं झगमग असे दोरे राहायची आणि ती घ्यायची, खूप आपला अट्टहास राहायचं, खूप इच्छा राहायची आणि ती आपल्या भावाच्या हातावर बांधायची, कारण खूप मोठी राखी असल्यामुळे आपल्याला तिचं साहजिकच कुतूहल होतं, अट्रॅक्शन होतं. तर आता पण मार्केटमध्ये खूप छान छान अशा कार्टून्सच्या राखी मिळतात.
तर त्या राख्या सगळ्या कारवीताईंनी आणलेल्या आहेत, आरव आणि वीरूसाठी, कविशसाठी, वंशसाठी. तर छान असं ती रक्षाबंधन करते. अजून राखीची गाठ बांधायला जमत नाही, पण रक्षाबंधन आहे आणि असं भावाला करतात, तर असं तिला सांगितलेलं आहे आणि तिला पण खूप एक्साइटमेंट करायची. आणि आरवला आणि विरांशला सुद्धा तिच्याकडून राखी बांधायची. तर आरवला खूप जास्त आनंद की त्याची बहीण त्याला छान अशी राखी बांधते, छोटीशी बहीण. तर आरव म्हणतोय की मम्मी गिफ्टच नाही आणलं. तर आता गिफ्ट आणलेलं होतं पण ते राहिलं घरी, विसरलो आम्ही आणायला. तर जेव्हा घरी जाऊ तेव्हा कारवीला ते गिफ्ट देऊ. आणि किती छान वाटतं ना. आणि आरवला खूप मज्जा येते तिच्यासोबत रक्षाबंधन सेलिब्रेट करायला, फोटो सेशन करायला. तर थोडासा मूड आता खराब झालेला आहे कारवीचा, म्हणून नाही तर छान असे फोटो काढते, मस्त पोज वगैरे देते आणि छान छान असं क्युटी पाय आमची ती गोडुली. तर तिच्यामुळे एकटीच बहीण आहे एवढ्या सगळ्या भावांची, त्याच्यामुळे लाडाची बहीण आहे. आणि आता विरांशचं रक्षाबंधन सुरू होते बघा तुम्ही.
अय, अय, आमची रक्षाबंधन तर बघून घे. हाय हाय, करू दे करू दे करू दे करू दे ना, करू दे करू दे.
राखी कोणाला बांधायची? इथं उभी राहा.
झालं.
वीरू, वीरू, तू बांधून घ्या आता.
फोटो काढून घे.
हा नाही, एक पण नाही.
तर बघा आता इथे छान असं चुटुकल्या पिटुकल्यांचं रक्षाबंधन झालेलं आहे आणि आता आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहोत. तर बघा टोटल रक्षाबंधनाला आमचे 6 भाऊ असतात आणि ऑलरेडी दादाचं रक्षाबंधन झालेलं आहे. तर 6 भाऊ आणि 4 बहिणी यांचं आमचं रक्षाबंधन सेलिब्रेट होतं, भाऊबीज सेलिब्रेट होते. तर असा 10 जणांचा, 10 भाऊ बहिणींचा आमचा परिवार आहे. 5 काकां मिळून 10 भाऊ बहिणी अशी खूप मोठी फॅमिली आहे. आणि सगळेजण भाऊ बहिणी आम्ही एकत्र जमलो तर खूप छान मजा येते, धमाल मस्ती होते. आणि या सगळ्या फॅमिली मेंबर्समधून एकही नसलं तर मग आम्हाला त्याची कमी भास होते, कमतरता वाटते. तर खूप छान अशी मोठी फॅमिली आहे आणि मोठी फॅमिली राहिली तर खूप छान मज्जा येते. सगळ्यांनाच सगळ्यांचं एकामेकांच्या सुखदुःखात सहभागी होता येतं आणि त्याच्यामुळे आपल्याला एकमेकांची साथ असल्यामुळे सगळ्या गोष्टी सोप्या होतात. तर हा मोठ्या फॅमिलीचा खूप मोठा फायदा असतो. तर सुरुवातीपासूनच ही सगळी मोठी फॅमिली आणि सगळे नातेवाईक मंडळी आम्हाला याची सगळ्यांची सवय आहे. तर बघा इथे छान अशी वीरू आणि कारवीचं रक्षाबंधन सुरू झालेलं आहे.
हा, ठीक आहे. बांध. हा, बांध मग. मऊ बांधा. अण्णाने बांधून गळ्यात हात लावणार, हात लावणार राखीला, हात लावणार. ही बांध. ही पण बांधून घ्या.
माऊ मग आपण बांधू हा
ए, ती डोलेमालची बांध रे, डोलेमालची.
आणि डाब.
डोरेमॉनची. हा, ही बघ, ही डोलेमालची बांध. ही बांध का तुझी खुशी, ही तुझी चपली दिलेली राखी हा भाऊ.
ए डोरेमॉनची होऊन गेली ना. ए डोरेमॉन साईड नाही.
अरे बांधून दे तू छान. हा.
काय रे तू बांधा दादाला. नाही का आमचं निघून गेलं रे. हा, मग तुला फोटो काढायचा विरांश.
पत्त.
राखीला.
राखीला दाखवून देते.
राखीकडे पाहू, राखी. हा हा.
माझ्याकडे माऊ, माझ्याकडे. हा, काढा आता फोटो.
भाऊ, राखीकडे बघ, ये राखीकडे बघ ना तू. तिकडे बघ ना, ते बघ दादाच्या हाताकडे बघ.
छान असं विरूचं आणि गारवीचं रक्षाबंधन झालेलं आहे आणि मग राहिलेले मेंबर्स आता रक्षाबंधन सेलिब्रेट करत आहेत. तर माऊ, राम, श्याम आणि बाकीचे सगळेच राजभूषण, मोना सगळेजण रक्षाबंधन सेलिब्रेट करतील. तर छकुलीसुद्धा आली नव्हती, कारण छकुलीला होता अभ्यास, तिच्या एक्झाम असल्यामुळे ती काही येऊ शकली नाही. तर मग आमचं बाकीच्या सगळ्या भाऊ बहिणींचं रक्षाबंधन इथे सुरू झालेलं आहे. तर खूप धमाल, गडबड, गोंधळ असतो असे सगळेजण जमले का आणि मजासुद्धा येते, भरपूर दिवसानंतर भेटतो त्यामुळे. तर इथे छान असा प्रोग्राम चालू आहे आणि आम्ही स्पेशली आंटीकडे आलो, कारण बऱ्याच दिवसापासून आम्ही आंटीकडे गेलो नव्हतो आणि आंटीचं सारखं बोलवणं चालू होतं की या एकदा म्हणून. तर मग दोन कारणं होते. तर एक कारणसुद्धा तुम्हाला अपकमिंग व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल की आम्ही नक्की धुळ्याला का म्हणून आलेलो होतो. तर आणि रक्षाबंधनसुद्धा होतंच, तर दोघा कामं एकाच दिवशी होतील, त्यामुळे आम्ही रक्षाबंधनाला धुळ्याला आलो. तर रामची सुद्धा राखी बांधून झालेली आहे आणि आता श्याम रक्षाबंधनासाठी बसलेला आहे.
काढ रे,
काय तुझं नाव काय ठेवलंय?
हा ना, आता फोटो टाकून दे.
कारवी.
कारवी. कसं काय नाव असं?
आनंद आता.
अच्छा, कारवी कारवी.
आनंद तर गण होतोय.
पण कशात कुठून शोधलं ग?
हा बस. इकडे पा.
तसं यांनी शोधलंय पोरांनी, ते त्यांचे म्हणजे आरव, विरांश
कोणी शोधलं?
श्याम दादा.
आणि कविश.
बर बर.
तिचं क वरून निघालं मग त्यांचं.
अच्छा, असं आहे. अरे अरे वा वा.
आनंद तर गण होतोय. मोहन दादा फोटो टाकून दे ना, आनंद ग्रुपला टाकायला लावून.
अरे वा वा. ए यार, त्याला चाटायचं त्याला कापून घे, कापून ते कापून घे, कापून.
कोणी कोणी चालवली सर्व विचारतात, म्हणता आनंद तर गण नाही म्हणे, आनंद नाही म्हणा, तुम्हाला टाकली मग आनंद.
ए, त्याला याच्याने कात्रीने कापून दे तर. ते कापून दे नीट.
आण बेटा, मी काढून देतो.
जा बाळाच्या कापून घे जा.
मी काढून देते ना. आपलं नाही ऐकणार.
राहिले तर खोकला, सर्दी.
हा वा.
नाही आंटी, एवढं नका देऊ. राहू द्या, काही यांना राहू द्या.
पडून गेलं रे ते.
माऊ, आज ना राखी राहून गेले ना.
हा, दे रे, दे रे, दे रे त्याला, दे रे.
एकदम गुड बॉय.
अरे दे रे त्याला.
लगेच स्टॉप, प्ले स्टॉप.
हा, लावून देते असं बंद करायचं.
तो कुमार आणि काय ऍडव्हान्स आहे ना, विचारू नका तुम्ही.
हा, शाबास शाबास शाबास. हा, इकडे दे त्याला.
ते
फॅन मुळे गरम होतोय. अर्धा तास चालेल रक्षाबंधन.
परत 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 पडून जातोय, पडून जातोय.
फॅन
झालं, चला रे आवरा.
चालू होता ना मग अशी फॅन.
अर्धी भान.
परत परत पाडेल त्याला, परत
पकडा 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 याला पकडा.
त्याचे नाही, चाकू नाही कापत.
पकडा. अरे पकडा. ये ये.
तो एक नंबरचा डॉन आहे का?
माझी नीट चालली.
काय खरं नाही.
पोस्ट करायचे.
किंग ऑफ मिशन याच्या टी शर्ट वर लिहिलेलं आहे.
आमच्या आमच्या सगळ्या
दरवाजा.
गॅरेज होता.
अरे म्हणून ते दिले.
तर आता राजचं रक्षाबंधनाचा प्रोग्राम सुरू झालेला आहे. तर राज आहे माझ्या 4 नंबरच्या काकांचा मुलगा, म्हणजेच लहान काकांचा मुलगा. तर काकांना 2 मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. तर राज लहान आहे आणि राजचं रक्षाबंधनचा प्रोग्राम सुरू झालेला आहे. तर प्रत्येक रक्षाबंधनाला आमच्याकडे सगळेच भाऊ बहीण लाईन टू लाईन रक्षाबंधन सेलिब्रेट करत असतात. म्हणजे मोठा भाऊ लगेच मोठी बहीण रक्षाबंधन त्याला सेलिब्रेट करेल. मोठ्या भावाचं झाल्यानंतर मग 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर अशी पूर्ण 6 भावांचं रक्षाबंधन छान असं होतं. तर आता राज आहे 5 नंबर, तर राज 5 नंबर रक्षाबंधन सेलिब्रेट करत आहे मी राजसोबत. तर बघा ना, रक्षाबंधन आणि भाऊबीज कोणताही सण असो आम्ही सगळे एकत्र मिळूनच साजरा करतो. आणि सपोज काही कारणास्तव आपल्याला जमलं नाही तर मग रक्षाबंधनाच्या राख्या पाठवत असतो किंवा मग जसं पॉसिबल असेल तसं रक्षाबंधन करतो, पण मग एकत्र करण्याचा खूप प्रयत्न करत असतो. तर इथे राजचं रक्षाबंधन झालेलं आहे आणि आता रक्षाबंधन होणार आहे भूषणचं. तर भूषण आहे 3 नंबरच्या काकांचा मुलगा. तर तो सुद्धा CA foundation करतो आहे, तर CA करतो आहे आणि तो सगळ्यात लहान आहे म्हणून त्याचा लास्ट नंबर रक्षाबंधनासाठी. तर प्रत्येक सणामागचा बघा किती छान असा अर्थ आहे, सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी, सगळ्यांना जोडून ठेवण्यासाठी असं का रक्षाबंधन किंवा भाऊबीज असे सण लावलेले आहेत. आणि सगळेच आपल्या दिनचर्येत व्यस्त असतात, पण वेळात वेळ काढून आपण सगळेजण अशा सणांसाठी जमतो. त्याच्यामुळे आपल्यातील प्रेम वाढते आणि एकमेकांप्रती असलेल्या आपल्या जो आनंद असतो किंवा मग आपली आदर असतो तो सुद्धा वाढतो. आणि प्रत्येक सण हा सगळ्यांना जवळ ठेवण्याचं, सगळ्यांना बांधून ठेवण्याचं काम करत असतो. तर खूप छान अशी त्यामागील एक संदेश आहे, भावना आहे. तर तुम्हाला सुद्धा रक्षाबंधन तुमचं कसं झालंय मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर हा होता माझा रक्षाबंधनाचा एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मग व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद आणि बाय बाय. काळजी.